जीव मुठीत घालून करतात साय विद्यार्थी सायकल प्रवास. भिवापूर तालुक्यातील अनेक गावांची जीवनवाहिनी असणारे नदीवरील पूल आजही दुर्लक्षित अवस्थेत आहेत. विशेषतः पावसाळ्याच्या तोंडावर हे पूल धोकादायक स्थितीत असून स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. नदीकाठच्या गावांमध्ये दरवर्षी पुरामुळे संपर्क तुटतो, शेतीचे मोठे नुकसान होते आणि आपत्ती व्यवस्थापनास वेळेत पोहोचता येत नाही. भिवापूर, कारगाव, वासी, जुनी जबर- जवराबोडी, नांद, वडद, नक्षी, रोहणा, चिखली, मोखाळा, खैरगाव आदी गावांजवळील पूल गेल्या अनेक वर्षांपासून तुटक्या अवस्थेत असून या पुलांवरून वाहनांची आणि विद्यार्थ्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. परंतु पुलांचे मजबूतीकरण किंवा उंची वाढवण्याची कोणतीही ठोस पावले प्रशासनाकडून उचललेली नाहीत. पुराच्या काळात या भागात मदत पोहोचवणे कठीण होते. दोन हजार बावीस आणि तेवीस साली आलेल्या महापुरात अनेक गावे दोन तीन दिवस बाहेरील संपर्कापासून तुटलेली होती. यामुळे आरोग्य सेवा, अन्न साठा व वीज पुरवठ्यावर परिणाम झाला. स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायती आणि सामाजिक संघटनांकडून प्रशासनाकडे वारंवार निवेदनं देण्यात आली असून देखील अद्याप ठोस कार्यवाही झालेली नाही. तर मागणी आहे, पुलांची तातडीने दुरुस्ती, उंची वाढवून पावसाळ्यातील पुराचा धोका टाळावा, एनडीआरएफ किंवा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांची पूर्वतयारी करण्यात यावी. पूर आल्यानंतर उपाययोजना करण्यात येतात. संभाव्य धोका टाळण्यासाठी आधीच नियोजन करणे आवश्यक आहे, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आता तरी प्रशासनाने सजग राहून नदीकाठच्या गावांची सुरक्षा सुनिश्चित करावी, अशी जनतेची मागणी आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.